नमस्कार. आज आपण इतिहासाच्या एका अशा वळणावर जाणार आहोत जे खूपच इंटरेस्टिंग आहे. हा तो काळ आहे जेव्हा एक मोठं साम्राज्य, मौर्य साम्राज्य कोसळलं आणि मग काय झालं? भारताच्या नकाशावर अनेक नवीन राज्य उदयाला आली. चला तर याच महासत्तेच्या पतनाची आणि त्यानंतरच्या राज्यांची कहाणी पाहूया. तर मग प्रश्न हा आहे की जेव्हा एखादी सुपर पॉवर कोसळते तेव्हा नक्की काय होतं? एक मोठी रिकामी जागा तयार होते, नाही का? मग ती जागा कोण भरून काढतं आणि या सगळ्या बदलाचा त्या देशाच्या संस्कृतीवर, भविष्यावर काय परिणाम होतो? हेच प्रश्न आपल्याला ह्या पूर्ण प्रवासात सोबत करणार आहेत. तर सुरुवात कुठून झाली? गोष्ट आहे सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतरची. त्यांचं विशाल मौर्य साम्राज्य हळूहळू कमकुवत होऊ लागलं. राज्यकर्ते तेवढे प्रभावी राहिले नाहीत आणि साम्राज्याची घडी विस्कटायला लागली. आणि या पतनाचा शेवट झाला तो शेवटचा मौर्य राजा बृहद्रथ याच्या हत्येने. आणि मौर्य सत्तेच्या याच राखेतून एका नवीन घराण्याचा जन्म झाला. ही जी रिकामी जागा तयार झाली होती ना, ती भरून काढणारा पहिला महत्वाचा वंश होता शुंगवंश. आणि गंमत म्हणजे तो थेट मौर्य सैन्याच्या आतूनच उभा राहिला. हो, हे एक प्रकारे आतूनच झालेलं बंड होतं. मौर्य साम्राज्याचाच सेनापती पुष्यमित्र शुंग याने चक्क आपल्याच राजाची, बृहद्रथाची हत्या केली आणि मगधच्या सिंहासनावर स्वतःची सत्ता स्थापन केली. आणि अशा प्रकारे शुंग घराण्याचा पाया रचला गेला. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, सत्तांतर बाहेरून नाही तर आतूनच झालं. बरं, आता एकीकडे मगधमध्ये हे सगळं चाललं होतं, पण भारताच्या वायव्य सीमेवर मात्र एक वेगळंच चित्र होतं. तिथे बाहेरच्या सत्तांचा प्रभाव वाढत होता आणि त्यांनी आपल्यासोबत नवीन कल्चर आणि आर्थिक विचार आणले. आणि या इंडो ग्रीक राजांचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन काय असेल, तर ते म्हणजे त्यांची नाणी. त्यांनी भारतीय नाण्यांच्या इतिहासात एक क्रांतीच घडवली, कारण त्यांनीच पहिल्यांदा नाण्यांच्या एका बाजूला राजाचा चेहरा आणि दुसऱ्या बाजूला देवतेचं चित्र कोरायची परंपरा सुरू केली. आणि ही पद्धत पुढे अनेक शतक भारतात टिकली. या इंडो ग्रीक राजांमध्ये सगळ्यात फेमस राजा होता मिनांडर, ज्याला आपल्या इतिहासात मिलिंद म्हणून ओळखलं जातं. त्याला बौद्ध धर्माबद्दल इतकी उत्सुकता होती की त्याने बौद्ध भिक्खू नागसेन यांच्यासोबत खूप खोलवर चर्चा केली आणि याच संवादातून मिलिंदपन्ह म्हणजे मिलिंदचे प्रश्न हा प्रसिद्ध ग्रंथ तयार झाला. बघा, दोन वेगवेगळ्या संस्कृती कशा एकत्र येतात याचेही किती मस्त उदाहरण आहे. इंडो ग्रीकानंतर वायव्यकडील प्रदेशात आले कुशाण. या मुळात मध्य आशियातून आलेल्या टोळ्या होत्या. त्यांनी हळूहळू इथे आपलं बस्तान बसवलं आणि इसवी सनाच्या पहिल्या शतकात एक मोठं साम्राज्य उभं केलं.
कुशाणांचं एक अजून महत्त्वाचं योगदान म्हणजे त्यांनी भारतात मोठ्या प्रमाणावर सोन्याची नाणी काढायला सुरुवात केली. आणि खास गोष्ट काय माहितीये? या नाण्यांवर आपल्याला गौतम बुद्ध आणि अनेक भारतीय देवतांच्या प्रतिमा दिसतात. यावरून कळतं की ते भारतीय संस्कृतीशी किती एकरूप झाले होते. आणि कुशाणांमधला सगळ्यात महान सम्राट म्हणजे कनिष्क. त्यांचं साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरलं होतं. तो बौद्ध धर्माचा खूप मोठा समर्थक होता आणि त्यानेच काश्मीरमध्ये चौथी बौद्ध परिषद भरवली होती. एवढंच नाही, तर त्याच्या दरबारात अश्वघोषासारखे मोठे कवी आणि चरकांसारखे प्रसिद्ध वैद्य होते. म्हणजे विचार करा, काय दरबार असेल तो. कुशाणानंतर काही काळ राजकीय अस्थिरता होती, पण त्यानंतर उत्तर भारतात एका अशा शक्तीचा उदय झाला जिने मौर्य साम्राज्याच्या वैभवाची आठवण करून दिली, आणि ते होते गुप्त घराणे, ज्यांच्या काळाला अनेकदा भारताचं सुवर्णयुग किंवा गोल्डन एज म्हटलं जातं. गुप्त घराण्याने भारताला दोन खूप मोठे सम्राट दिले. पहिले म्हणजे समुद्रगुप्त, एक महान योद्धा ज्याने आसामपासून थेट दक्षिणेत कांचीपर्यंत आपलं साम्राज्य पसरवलं. त्याच्या पराक्रमाचं वर्णन आपल्याला प्रयागच्या स्तंभलेखात सापडतं. आणि दुसरे म्हणजे चंद्रगुप्त दुसरा. याने फक्त साम्राज्यच नाही वाढवलं, तर वाकाटकांसारख्या दक्षिणेतल्या मोठ्या सत्तेशी सोयरीक करून राजकीय स्थैर्य मिळवलं. खूप हुशार खेडी होती ही. गुप्त काळात सायन्स किती प्रगत होतं याचं एक अविश्वसनीय उदाहरण म्हणजे दिल्लीजवळचा मेहरोलीचा लोहस्तंभ. जरा विचार करा, दीड हजार वर्षांपासून हा स्तंभ ऊन, पाऊस, वारा सगळं सहन करत उभा आहे, पण त्याला अजूनही गंज लागलेला नाही. हे त्या काळातल्या धातुशास्त्राच्या ज्ञानाचं एक जिवंत प्रतीक आहे. गुप्त काळात सगळं किती छान होतं हे फक्त आपलेच ग्रंथ सांगत नाहीत, तर बाहेरून आलेले प्रवासीसुद्धा सांगतात. चीनी प्रवासी फाहियान याने लिहून ठेवलंय की गुप्त काळात राज्यव्यवस्था एकदम उत्तम होती, मोठी शहरं होती आणि लोकांना आपला व्यवसाय करायचा पूर्ण स्वतंत्र होतं. पण बघा, प्रत्येक साम्राज्याला कधी ना कधी उतरती कळा लागते. गुप्त साम्राज्याची शक्ती कमी झाल्यावर उत्तर भारतात पुन्हा एकदा राजकीय अस्थिरता निर्माण झाली. अशावेळी वर्धन घराण्याने आणि त्यातही विशेषतः सम्राट हर्षवर्धनाने उत्तर भारताला पुन्हा एकदा एकत्र बांधून ठेवण्याचा एक शेवटचा मोठा प्रयत्न केला. आणि हर्षवर्धन हा फक्त एक मोठा राजा नव्हता, तर तो एक ऑलराऊंडर होता. त्याने नेपाळपासून नर्मदेपर्यंत साम्राज्य वाढवलं, चीनसोबत मैत्रीचे संबंध ठेवले. तो इतका दानशूर होता की दर पाच वर्षांनी आपली सगळी संपत्ती लोकांना दान करायचा. आणि एवढं सगळं करून त्याने स्वतः तीन प्रसिद्ध संस्कृत नाटकंसुद्धा लिहिली. खरंच एक बहुआयामी व्यक्तिमत्व.
आता हर्षवर्धनाच्या काळाबद्दल आपल्याला इतकी डिटेल माहिती कुठून मिळते? याचं एक मोठं कारण म्हणजे चीनी प्रवासी युआन श्वांग. तो भारतात आला होता आणि त्याने नालंदा विद्यापीठात दोन वर्ष अभ्यासही केला. त्याच्या प्रवास वर्णनामुळेच आपल्याला त्या काळातील समाज, धर्म आणि राजकारणाची खूप चांगली माहिती मिळते. आतापर्यंत आपण मोठ्या साम्राज्यांबद्दल बोललो, नाही का? पण याचा अर्थ असा नाही की इतिहास फक्त याच मोठ्या राजांनी घडवला. याच काळात अनेक महत्त्वाच्या छोट्या मोठ्या प्रादेशिक सत्ताही होत्या, ज्यांनी भारताच्या इतिहासावर आणि संस्कृतीवर आपली एक वेगळीच छाप सोडली. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ईशान्य भारतातलं कामरूप राज्य, ज्याचा उल्लेख महाभारत आणि रामायणात प्रागज्योतिष या नावाने येतो. हे राज्य चौथ्या शतकात उदयाला आलं आणि अनेक शतकं टिकून राहिलं. या राज्याने ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यात एक वेगळी आणि समृद्ध संस्कृती जपली.
आणि शेवटी आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर भारत अनेक छोट्या मोठ्या राज्यांमध्ये विभागला गेला. या काळात वेगवेगळ्या संस्कृती उदयास आल्या, नवीन विचार आले, पण एक राजकीय एकता मात्र राहिली नाही. तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की ही जी विविधता होती, ही अनेक राज्यांची जी सिस्टेम होती, ती भारताची ताकद होती की कमजोरी? यावर नक्कीच.